विचारक्रांतीतर्फे महात्मा ज्योतिबा फुले जयंती साजरी करण्यात आली. सिद्धार्थनगर येथील विचारक्रांती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित नागरिकांना संस्थेचे संस्थापक सूरज जगधने यांनी महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी महिलांच्या शिक्षणासाठी केलेला त्याग व संघर्ष सांगत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले गुरुशिष्याच्या समतावादी धोरणाबद्दल माहिती दिली. कार्यक्रमावेळी जयश्री जगधने, करुणा बंगाळे, पूजा शिरसे, मीनल कांबळे, नेहा बंगाळे, प्रतिभा दुपारगुडे, संस्थेचे उपाध्यक्ष पृथ्वीराज शिरसे, खजिनदार नागसेन बंगाळे, मनीष शिवशरण, सागर शिरसे, अमित कांबळे, रितेश गायकवाड, आयुष गाडे, कुंदन जानराव, साहिल माने, आकाश दुपारगुडे, गिरप्पा कांबळे, अक्षय वाघमारे, साहिल गायकवाड व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.